सातारा एक अनोखी घटना घडली असून एका मातेने चक्क चार बाळांना जन्म दिलेला आहे आश्चर्याची बाब अशी की याच मातेने पाच वर्षापूर्वी तीन बाळांना जन्म दिला होता त्यामुळे या एका मातेच्या कुशीत आता सात बाळे विसवणार आहेत मात्र ही बाब डॉक्टरांपासून नातेवाईकांपर्यंत सगळ्यांनाच थक्क करून सोडणारी आहे सातारा जिल्हा रुग्णालयात ही अनोखी घटना घडली असून कोरेगाव तालुक्यात माहेरे आलेल्या काजल विकास खाकुर्डिया या सत्तावीस वर्षीय तरुणीने एकाच वेळी चार बाळांना जन्म दिला त्यात तीन मुली आणि एका मुलाचा समावेश आहे याआधी तब्बल पाच वर्षापूर्वी काजलला तीन जुळी बाळं झाली होती म्हणजेच एका मातेच्या आयुष्यात तब्बल सात बाळं गुजरातमधील मूळ रहिवासी असलेल्या आणि सध्या सासवडमध्ये गवंडी म्हणून काम करणाऱ्या विकास खाकुर्डिया यांच्या घरी आता सात बाळांचा अधिवास खोलणार आहे अवघड अशी ही डिलिव्हरी शस्त्रक्रियेद्वारे करण्यात आली असून आई आणि सर्व बाळ ठणठणीत आहेत या यशस्वी डिलिव्हरीसाठी डॉक्टर देसाई डॉक्टर इनामदार डॉक्टर खडतरे डॉक्टर झेंडे डॉ दीपाली राठोड आणि संपूर्ण वैद्यकीय पथकाने मेहनत घेतली एका मातेच्या पोटी इतक्या लहानग्यांचा जन्म झाल्यामुळे जिल्हा रुग्णालयात एक प्रकारे आनंद सोहळाच पाहायला मिळतोय आता काजल माझं नाव काजल आहे आणि सासूडला राहते इकडे आले ते आत्याच्या घरी इकडे पोटात दुखायला लागलं मग तिकडे दवाखान्यात गेले ते मी दाखवायला म्हणते तुम्ही सा, सातारा जावा डिलिव्हरीला सातारा जाऊन तुम्ही विचारा ती त्यांनी इकडे चिठ्ठी करून दिली अँब्युलन्स पाठवलं इकडे डिलिव्हरी केली तीन पहिले बाळ होतं सिजरिंग केलं मग चार बाळ होते त्यात

मग आपण दवाखान्यात जाऊन बायकोच्या पोटात दुखायला लागला अचानक मी सासवडून इकडे आलो सताराला तर इथं दवाखान्यात होते बायको बायकोला तर आतमध्ये नेली डिलिवरी झाली म्हणजे पाच दहा मिनटं वेळ होतं तर मी इथं पोहोचलो साई बायको बायकोमधली चालते बरे तर मी इथं पोहोचलो तर डिलिवरी झाली बायकोची एक मुलगा आणि चार मुली झाली पहिले तीन होते एक मुलगा आणि दोन मुलं होते आता तर आता चार मुलं झाले म्हणजे टोटल एक तीन पुरी टोटल मंडळाला आता बरं आहे दवाखाने बी चांगले जरा सुविधा बरी इथं चांगली आहे मस्त येत खाण्यापिण वर येते चहा बी येतो टाईमवर वर बस धन्यवाद आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकून प्रेस करायला विसरू नका